मुलांना रोज काहीतरी वेगळं नवीन खायचं असतं. आता रोज नवीन काय करायचं हा प्रत्येक आईला पडणारा खरं तर प्रश्न आहे. आमच्याकडे पण तेच होतं, तुमच्याकडे पण होत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. म्हणूनच घरातल्या नेहमी करतो आपण त्या पदार्थातूनच एक वेगळा पदार्थ मी तयार केला आहे आणि खूप सुंदर होतो, छान क्रंच होतो, म्हणजे खुसखुशीत लागतो आणि मुलंही आवडीने खातात. आता हा पदार्थ वरचेवर आपल्या घरी केला जातो, ते काय आहे मी तुम्हाला सांगते. अगदी झटपट रेसिपी पटकन करून बघूया. तर माझ्याकडे हे 3 बटाटे आहेत जे मी शिजवून घेतलेत. आता ते आपण छान स्मॅश करून घ्यायचे आहेत. आता हे एकसारखे स्मॅश व्हायला पाहिजे म्हणून मी ते खिसून घेते. तुम्ही स्मॅशरने पण स्मॅश करू शकता. तर मी हे छान सगळे खिसून घेते, म्हणजे त्याचे मोठे लम्स राहणार नाहीत. आणि हे व्यवस्थित खिसून घेतल्यानंतर मी ह्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं आहे. आता तुमच्या मुलांना ज्या प्रमाणात तिखट मीठ किंवा जे काही स्पायसेस ॲड करायचे ते ह्या स्टेजला तुम्ही करू शकता. ह्यामध्ये हिरवी मिरची थोडीशी तिखट आहे, ती वाली एक मिरची टाकली मी त्यामध्ये. तुम्ही चिली फ्लेक्स पण टाकू शकता की जर मुलांच्या दाताखाली येऊ नये असं वाटत असेल तर कमी प्रमाणात. आणि एक कांदा आहे जो बारीक चिरलेला आहे आणि कोथिंबीर थोडीशी चवीपुरती, अगदी बेसिक मसाले टाकायचे आणि ही रेसिपी आपण तयार करायची आहे. आता हा किचन किंगचा मसाला आहे जो 1 चमचा मी टाकला आहे आणि ह्यामध्ये आपण थोडं चटपटीत टेस्ट येण्यासाठी लिंबू पिळा आहे. आता लिंबूऐवजी ह्यामध्ये तुम्ही चाट मसाला पण थोडासा वापरू शकता. मिक्स हर्ब्स म्हणा किंवा ऑरेगॅनो म्हणा, ह्यामुळे पण टेस्ट थोडी इन्हान्स होते. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की ॲड करा. आणि हे सगळं आता छान मिक्स करून घेऊया, म्हणजे हे सगळं जे काय आपण मसाले टाकले ते बटाट्याबरोबर छान स्मॅश होतील किंवा ते एकजीव होतील, म्हणजे वेगवेगळं तिखट मीठ लागत नाही, एक्स्ट्राचं मीठ कुठे लागत नाही. आणि ते व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आणि आता कणिक, आता ही कणिक जी आहे ने नॉर्मली जे आपण चपातीसाठी वापरतो तीच कणिक वापरली आपण. आता ह्याचे छान गोळे करून घेऊया आणि आपण ही पारी लाटून घ्यायची आहे. आता आपण जे चपातीला ज्या प्रमाणात गोळा घेतो तेवढाच घ्यायचा, छान पातळ, खूप जाड वगैरे ठेवायचे नाही आहे, कारण मग ते आपल्याला सारण थोडंसं त्यात फील करायचं असल्यामुळे थोडं पातळ झाली ना की छान खुसखुशीत ते भाजलं जातं आणि त्याला छान असा क्रंच येतो. त्यामुळे थोडेसे असे पातळ लाटा, खूप जाड वगैरे ठेवायचे नाही. आणि आपण ही पोळी आता व्यवस्थित लाटून घेऊया. ह्यामध्ये आपण काहीच ॲड केलेलं नाही, म्हणजे रवा वगैरे किंवा मैदा असं आपण काहीच ॲड केलेलं नाही. ही नॉर्मल गव्हाची चपाती आहे. आता ह्यावर जे आपण सारण केले बटाट्याचं ते छान स्प्रेड करून घेऊया. सगळ्या चपातीवर छान स्प्रेड करून घ्यायचं आणि ह्याचा घट्ट गोळा करायचा आपल्याला, म्हणजे हे सुटणार नाही सारण. आणि दोन्ही बाजूनी कढाईच्या पॅक करून घ्या आणि भाकरवडी आपण कशी कट करतो त्याप्रमाणे ते कट करून घ्यायचं आणि मध्ये असं दाबून आपल्याला ह्याची थोडी छोटीशी अशी पुरीच्या आकाराची पारी लाटून घ्यायची आहे. खूप जाड किंवा खूप पातळ करू नका, त्यामुळं ह्याला काय होईल, छानसं असं क्रंच येतो, म्हणजे जेव्हा आपण फ्राय करणार ना तर तेव्हाही खूप छान खुसखुशीत होते. त्यामुळे खूप जाड ठेवू नका, थोडेसे मीडियम साईजमध्ये आपण हे करून घ्यायचं आहे. आणि आम्ही सगळ्या लाटून घेते, तुम्ही बघू शकता मधल्या बाजूने छान दाबायची आणि वरून हलक्या हाताने थोडा आपण, तुम्ही बघू शकता आपले छान छोटे छोटे मिनी पराठेच लाटून तयार आहेत. हे मोठ्या पराठ्याचं छोटंसं व्हर्जन आहे आणि छोट्या मुलांसाठी म्हणा किंवा स्नॅक्ससाठी, चहाच्या वेळेसाठी हे एक उत्तम ऑप्शन असू शकतो. पॅनमध्ये छान तूप टाकूया. आता तुपाऐवजी तुम्ही बटर, तेल वगैरे पण वापरू शकता, पण मुलांसाठी थोडं हेल्दी आपण करतो आहोत तर तुपाचा वापर करूया.
हे तुम्ही जे पराठे आपण छोटे छोटे केले त्यावर तीळ लावायचे आणि हे छान शालो फ्राय करायचे. तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. चारी दोन्ही हे पराठे सगळ्या बाजूने व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचे आणि मग त्याची जी टेस्ट येते ना ती खूप सुंदर लागते. मुलांना प्रचंड आवडते कारण हे छान खुसखुशीत होतात आणि आतमध्ये जे बटाट्याचं स्टफिंग आहे ते प्रत्येक मुलाला आवडतंच. आणि अशा हिशोबाने हे केलेली एक छानशी ट्रिक आहे, तुम्ही नक्की करून बघा आणि आवडली तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मुलांच्या टिफिनसाठी सकाळची खूप गडबड असते आणि अशा वेळेला आपण हे सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी केल्या ना त्या मुलांना आणखीन आवडतात. आणि महत्त्वाचं म्हणजे याला खूप छान असे पदर सुटतात, त्यामुळे ना आपोआपच एक छानसा लेअर येतो, दिसताना पण छान दिसतात आणि लागतात तर सुंदरच. तर ही रेसिपी कशी वाटली? नेहमीच्या रेसिपीमध्ये थोडंसं आपण ट्विस्ट जेव्हा आपण ॲड करतो तेव्हा थोडंसं युनिक आणि वेगळं काहीतरी खाल्ल्याचं मुलांना करून दिल्याचा आनंद आपल्याला पण मिळतो. आणि खूप सुंदर हेल्दी अशी रेसिपी आहे. तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा कशी वाटली. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असेल तर सबस्क्राईब करा. आणि अशा छान छान आणि सोप्या सोप्या रेसिपींबरोबर परत एकदा आपण नक्की भेटू. तोपर्यंत छान खा, मस्त राहा, स्वस्थ राहा आणि छान हेल्दी राहा. बाकी काही नाही. आता ही छानशी रेसिपी माझ्या मुलांबरोबर मी सर्व करते. छान सॉसबरोबर त्यांना आवडते.